नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, बॅटरी ऑपरेटर फवारणी पंप या योजनेस ऑनलाईन अर्ज करण्यात येणार आहे आणि त्याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकास योजनेअंतर्गत महाडीबीटी पोर्टलवर या योजना राबवण्यात येत आहे. तर कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया आधारित पीक पद्धती चालना देऊन शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करून कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकातील मूल्य साखळी चालना देणे या उद्देशाने राज्य पुरस्कृत कापूस, एकात्मिक सोयाबीन आणि इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना म्हणजे सन दोन हजार बावीस आणि तेवीस ते चोवीस आणि पंचवीस या तीन वर्षात राबवण्यात येत आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये योजनेअंतर्गत चालू हंगामातील बॅटरी ऑपरेटर फवारणी पंप या बाबींचा पुरवठा करण्याकरता लाभार्थ्यांची निवड महाडीबीटी पोर्टलवर केलेल्या ऑनलाईन अर्जातून ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे. त्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आता कृषी यांत्रिकीकरण या टाईल अंतर्गत शेतकऱ्यांना अर्ज करता येईल. तरी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी Mahadbt Maharashtra dot government dot in farmer log in या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावेत व या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. तर अधिक माहितीसाठी नजीकच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा असं सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.